नमस्कार मंडळी, सध्या बाजारात एकच चर्चा चालू आहे की phone pay, Google pay, U P I तुम्ही वापरू शकत नाहीत आणि जर वापरायचे असतील तर मोठे मोठे पैसे तुम्हाला त्यांच्यासाठी द्यावे लागतील. आणि ही चर्चा मात्र खरी होताना दिसली त्यावेळेस, ज्यावेळेस याची चर्चा माध्यमांमध्ये सुरुवातीला सुरुवात झाली आणि यानंतर मात्र बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं की आपल्याला यू पी आयकडून चार्ज आकारण्यात येत आहेत, जसे रिचार्ज असो किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीसाठी आहे. मात्र आता ह्याबद्दलची पूर्ण सत्यता, पूर्ण बातमी काय आहे, कशा कशावर आपल्याला चार्ज आकारण्यात येतील, आपल्याला यू पी आयचा मर्यादित वापर कसा करण्यासाठी सांगितला आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आज आपल्याला मिळणार आहेत. मित्रांनो, phone pay, Google pay, Paytm अशा बऱ्याच यू पी I I डीवरून आपण पेमेंट रोजची करत असतो. मात्र याचा अर्थ असा नाही आहे की आपण त्याच्यावर निर्भर आहेत. हो मित्रांनो, त्याच्यावर आपण निर्भर आहोत, कारण त्यांची आपल्याला सुविधा चांगली वाटते. मात्र सध्या या गोष्टीचा फायदा घेत यू पी I कंपन्याही आपल्यावर छोटे छोटे चार्जेस चालू करत आहेत आकारण्यासाठी आणि याचाच प्रत्यय आपल्याला प्रत्येक रिचार्ज मारताना तुम्हाला दिसतच असेल. एकशे नव्याण्णवचं रिचार्ज असेल तर दोनशे तीन रुपये तुम्हाला आकारण्यात येतात. दोनशे नव्याण्णवचं रिचार्ज असेल तर दोनशे तीनशे तीन रुपये तुम्हाला आकारण्यात येतात. असेच पेटीएमला पण आहे. प्रत्येक तुम्ही ट्रान्झॅक्शन करता त्याला सेटलमेंट व्हायला वेळ लागते, ट्रान्झॅक्शन मागे चार्ज लागतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला कशासाठी थोपवल्या जात आहेत, यामध्ये सत्यता किती आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला बघायचं आहे. बघा मित्रांनो, यू पी I व्यवहारांवर शुल्क आकारणी आर बी आयच्या घोषणेचं सत्य काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या बाजारात यू पी I व्यवहारांवर शुल्क आकारला जाईल अशा बातम्या फिरत आहेत, ज्यामुळे अनेकांना चिंता वाटत आहे. मात्र ही माहिती पूर्णपणे योग्य नाही आणि पूर्णपणे अयोग्य सुद्धा नाहीये. म्हणजे याच्यात दोन फॅक्टर आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने, आर बी आयने किंवा भारतीय राष्ट्रीय पेमेंट महामंडळ N P C I U P I व्यवहारांवर थेट शुल्क लावण्याची कोणतीही घोषणा केलेली नाही. हे मात्र नक्की जरी असेल तरीही नेमकं काय घडलं आहे, ज्या बातमींमध्ये शुल्क आकारणीचा उल्लेख आहे ह्यांमध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा विपर्यास केला गेला आहे का, हे आपण पाहणार आहोत. बघा, सेवा प्र प्रदात्यांच्यावरचा ताण, यू पी I व्यवहारांची संख्या प्रचंड वाढली आहे. बघा, यू पी I व्यवहारांची संख्या जी आहे आपल्याला पाहायला भेटते की प्रचंड वाढलेली आहे. प्रत्येक जण छोट्या मोठ्या गोष्टीसाठी यू पी I करतं आणि याचाच फायदा यू पी I धारकांना होतो आणि तसाच फायदा जे आहे मालकांनाही होतो. छोटे छोटे ट्रान्झॅक्शन मागे छोटे छोटे टॅक्स लागले जातात, छोटे छोटे पैसे जे आहेत त्यांच्या खिशात जातात आणि आपण तर साधी पेमेंट भाजीपाल्याची सुद्धा, पाणीपुरीची सुद्धा किंवा दुकानावर चॉकलेटचे सुद्धा यू पी आयच्याच अंतर्गत करत असतो.
दररोज साठ कोटींहून अधिक व्यवहार होत असल्याने बँका आणि पेमेंट सेवा प्रदात्यांवर, जसे की Google Pay, phone pay, Paytm किंवा इतरही, या यू पी I I डीवर मोठा ताण येत आहे. या सेवांसाठी त्यांना काही खर्च येतो. आता तुम्हाला हे पेमेंट जर फुकट ऑप्शन गेटवे देत असतील तर असे अजिबात नाहीये, हे फुकट नाहीये. त्यांचा फायदा त्यांना दिसतोय म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपल्याकडून जो चार्ज घेतला जातो तो ट्रान्झॅक्शन चार्ज हिडन असतो, जे आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात दिसत नाही, कारण त्यांना काही हे फुकट चालवायची हाऊस नसते. आर्थिक मॉडेलची शाश्वतता. सध्या यू पी आय व्यवहारात ग्राहकांसाठी विनामूल्य आहेत, पण या सेवांचा खर्च कुणीतरी उचलत आहे. दीर्घकाळ ही प्रणाली पूर्णपणे विनामूल्य ठेवणे अवघड होऊ शकते, असं काही तज्ज्ञांचं मत आहे. आणि याचमुळे बघा, काही नवीन नियम जे आहेत मार्केटमध्ये आलेले आहेत. त्या नियमांचं पालन एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि याच नियमांचं काटेकोर पालन जर आपण करत नसोल तर आपल्या यू पी आयचा काही अर्थ उरणार नाही. यू पी आय बंद करून ठेवावं लागेल किंवा ॲटोमॅटिक बंद होतील. आता ते नियम तुम्हाला काटेकोरपणे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. बघा, बॅलन्स तपासण्याची मर्यादा दिवसातून फक्त पाच वेळाच तुम्ही तुमच्या खात्याची शिल्लक तपासू शकता, त्याच्या जास्त नाही. ही पहिली मर्यादा. आणि जर तुम्हाला पाच वेळेपेक्षा जास्त तपासायचं असेल तर मात्र तुम्हाला तिथे चार्ज आकारण्यात येईल. हे बघा, पाचच वेळास. पहिले किती उठसूट करत होतो आपण, मात्र आता असं जमणार नाही. आता बॅलन्स तुम्हाला फक्त पाचच वेळा तपासता येईल, उठसूट करता येत नाही. ही महत्त्वाची मर्यादा आहे. यानंतर मात्र लिंक केलेल्या खात्याची यादी तुम्हाला दिवसातून पंचवीस वेळा तुम्ही मोबाईलशी लिंक केलेल्या खात्याची यादी पाहू शकाल. आता जी खात्याची लिंक केलेली यादी आहे, लिंक म्हणजे कोणते, जे जे आपले खाते त्या यू पी आयला लिंक केलेले आहेत, ह्या बँकेचं, त्या बँकेचं, त्या बँकेचं, ते तुम्ही मोबाईलशी लिंक केलेल्या खात्याची यादी पाहू शकता, मात्र पंचवीस वेळाच. यश अयशस्वी व्यवहारांची स्थिती. आता बघा, काही ट्रान्झॅक्शन आपले फेल्ड होतात, त्या फेल्ड ट्रान्झॅक्शनची स्थिती फक्त दिवसातून तीन वेळा तुम्ही अयशस्वी व्यवहारांची स्थिती तपासू शकता. म्हणजे जर तुमचं ट्रान्झॅक्शन फेल झालं तर तुम्ही उठसूट पैसे आले का नाही, पैसे आले का नाही, पैसे आले का नाही हे पाहू शकणार नाही तीन वेळेच्या जास्त. बघा, आणखीन चौथा निर्बंध असा येतो की ऑटोपे व्यवहार. उदाहरणार्थ जे ऑटोपे असतो, जर आपण नेटफ्लिक्सला, ॲमेझॉन प्राईमला किंवा म्युच्युअल फंडला काही काही अशा गोष्टी असतात किंवा कोणता हप्ता असतो, त्याला आपण ऑटोपे टाकतो, म्हणजे त्याच्यातून ॲटोमॅटिक महिना संपत आला की डेबिट होतं. आणि हे व्यवहार दिवसातून फक्त तीन वेळा, सकाळी दहा पूर्वी, दुपारी एक ते पाच या वेळेत आणि रात्री नऊ वाजता होतील. आता ऑटोपेचं टेन्शन आपल्याला असतं का? तर बिलकुल नाही. ऑटोपे ॲटोमॅटिक सेट झालेला असतो. ज्यांनी आपल्याला पैसे घ्यायचे, ज्यांच्या ज्यांना आपल्याकडून पैसे घ्यायचे आहेत, आता त्यांच्यासाठी ह्या वेळा ज्या आहेत तीनच ठेवलेल्या आहेत.
सकाळी दहा पूर्वी, दुपारी एक ते पाच आणि रात्री नऊ वाजता. या बदलांचा अर्थ काय आहे हे सगळं समजून घ्या तुम्ही. हे नवीन नियम मुख्यतः यू पी आय प्रणाली अधिक कार्यक्षम आणि विश्वासार्ह बनवण्यासाठी आहेत. वारंवार बॅलन्स तपासणे किंवा अयशस्वी व्यवहारांची स्थिती तपासणे यामुळे प्रणालीवर अनावश्यक ताण येऊ शकतो. या मर्यादांमुळे अनावश्यक वापर कमी होईल आणि गंभीर व्यवहारांसाठी प्रणाली अधिक वेगवान राहील अशी अपेक्षा आहे. बघा मित्रांनो, सारखं यू पी आयचे ट्रान्झॅक्शन, यू पी आयचे होल्डर जे आहेत वाढत असल्यामुळे हा सगळा ताण जे आहे यू पी आयला होत आहे. आणि आजही आपण बघतो एक दोन तीन महत्त्वाची यू पी आय आहे तर त्याच्यावरच आपण डिपेंड आहेत. दहा पंधरा वर्ष झाले पण यू पी आयमध्ये काही बदल, नवीन यू पी आय आले नाहीत किंवा बदल झाले नाहीत. ज्यांनी मार्केटमध्ये यायचा प्रयत्न केला तेही टिकू शकले नाहीत. याचाच अर्थ काय आहे की जे यू पी आय आहेत आता त्याच्यावरचा लोड वाढत आहे. सध्या तरी यू पी आय वापरत्यां वापरकर्त्यांकडून प्रत्येक व्यवहारांवर थेट शुल्क आकारला जाईल अशी कोणती अधिकृत घोषणा नाहीये. मात्र आपल्याला रिचार्जवर वगैरे पैसे द्यावेच लागतात हे आपण स्वतः बघितलं. भविष्यात हे आर्थिक मॉडेल कसे विकसित होते हे पाहणे महत्त्वाचे जरी ठरलं तर कदाचित मोठ्या रकमेच्या किंवा व्यावसायिक व्यवहारांवर काही प्रमाणात तरी शुल्क आकारले जाऊ शकतात. पण दैनंदिन किरकोळ व्यवहारांवर लगेच शुल्क आकारले जाण्याची शक्यता सध्या तरी कमी वाटते. ग्राहकांनी काय करावे? आता बघा, ग्राहकांनी यामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे लक्षात ठेवा. सध्याच्या घडीला तुम्हाला यू पी आय व्यवहार करण्यासाठी पैसे मोजावे लागणार नाहीत. मात्र काही काही गोष्टींना तुम्हाला पैसे द्यावेच लागतात, जसे की आपल्याला रिचार्जला वगैरे पैसे द्यावेच लागतात, यामध्ये आपण चुकू शकत नाहीत. मात्र भविष्यातील संभाव्य बदलांवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे. अनावश्यक आणि वारंवार होणारे व्यवहार टाळून यू पी आयचा वापर जबरीने करणे नेहमीच हिताचे राहील. यू पी आय या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. यू पी आयचे जे काही आपले व्यवहार आहेत ते थोडक्या थोडक्यामध्ये वापरायला आजपासून सुरुवात करायला हवी, जेणेकरून आपल्याला भविष्यासाठी आपल्याला लक्षात येईल की काही निर्बंध जरी लावले तर आपले लिमिटेड कोणत्याही गोष्टीची सीमा असेल. थोडंसं तरी यू पी आयवर पूर्णपणे निर्बंध राहणे हेही चुकीचंच आहे मित्रांनो. त्यामुळे या गोष्टीच्या प्रतिबंध स्वतःपासून सुरुवात आजपासून करायला हवी. एक दोनदा बॅलन्स तपासणे, एक दोनदा फोनपेचा पैसे पाठवणे या गोष्टी सध्या कमी केल्या तरी मग आपल्याला हळूहळू ज्या याची सवय लागून जाईल. मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.